मित्रांनो नमस्कार. आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. खरं तर ही जी अपडेट आहे ती कृषक आणि त्याचप्रमाणे अकृषक जमिनींसंदर्भात आहे. तर पहा मित्रांनो, जमिनीची फसवून खरेदी विक्री करणे, शेतकऱ्याची जमीन खरेदी किंवा विक्री ही परस्पर करणे, जमिनीची खरेदी किंवा विक्री करत असताना वादविवाद करणे, या सर्व गोष्टी कायदा आणि व्यवस्था ही कडक असतानाही काही ठिकाणी काही माणसं करण्याचा प्रयत्न करतात. मात्र या गोष्टीला आळा बसावा, शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये यासाठी मोठे पाऊल सरकार उचलण्याच्या तयारीत आहे. तर पहा मित्रांनो, राज्यात ॲग्रीस्टॅक प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे आधार क्रमांक शेतीला जोडण्याचे काम सुरू होणार आहे. त्याच प्रकल्पात आता भू आधार क्रमांकही जोडले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्याची अधिकृत माहिती भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाकडे जमा होईल. परिणामी जमिनीची विक्री करताना संबंधित शेतकऱ्याकडून त्याची प्राधिकरणाकडून पडताळणी केल्याशिवाय विक्री करता येणार नाही. यातून मग शेतकऱ्याच्या अनुपस्थितीत जमिनीची किंवा शेतकऱ्याची फसवणूक करून जमिनीची विक्री करता येणार नाही. परस्पर विक्रीचे प्रकार यामुळे टळणार आहेत. याबाबतचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे देण्यात आला आहे. मित्रांनो, राज्यात येत्या डिसेंबरपासून ॲग्रीस्टॅक प्रकल्पात शेतकऱ्यांच्या जमिनीला त्यांचा आधार क्रमांक आणि भू आधार क्रमांक जोडला जाणार आहे. मग मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, केवळ शेतकऱ्यांच्याच नव्हे तर सर्व संबंधित खातेदारांचाही आधार क्रमांक यात जोडला जाणार आहे. त्यात कृषक असेल, अकृषक जमिनी असतील, अशा प्रकारच्या जमिनींचाही समावेश करण्यात आला आहे. याबाबतचा प्रस्ताव भूमी अभिलेख विभागाने सरकारकडे दिला असून त्यावर लवकरच अंमलबजावणी केली जाणार आहे. परिणामी जमीन विकताना संबंधित जमीन मालकाकडून त्याच्या वैयक्तिक आधार आणि भू आधार क्रमांकाद्वारे पडताळणी केली जाणार आहे. पडताळणी जर अयशस्वी झाली तर मग त्या जमिनीची विक्री अन्य कोणालाही करता येणार नाही. मित्रांनो, जमीन विक्रीच्या व्यवहारांमध्ये होणारे गोंधळ, वादविवाद टाळण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. हा उपक्रम खरं तर प्रायोगिक तत्वावर 5 ते 6 गावांमध्ये राबवण्यात येणार आहे. डिसेंबरपासून सबंध राज्यात त्याची अंमलबजावणी केली जाणार आहे. मित्रांनो, या संदर्भातील जी इन्फॉर्मेशन आहे ती मराठी न्यूजपेपरमध्ये प्रकाशित करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगानेच जी माहिती मला उपलब्ध झाली त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, खरोखरच जर असं झालं तर खूप स्ट्रॉंग असं पाऊल हे सरकारद्वारे उचललं जाणार आहे आणि त्यामुळे खरोखरच कुठेतरी जमिनीच्या खरेदी विक्रीमध्ये जो गैरव्यवहार केला जातो किंवा वादविवाद केला जातो किंवा गोंधळ केला जातो किंवा फसवून व्यवहार केले जातात, याला कुठेतरी आळा हा बसणार आहे. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.